महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमत शहरातील बडा तलावातील खोलीकरणाचे काम प्रगतीपथावर. आमदार नवघरे यांच्या पाठपुराव्याला यश. खोलीकरणाच्या कामासाठी एक कोटी पन्नास लक्ष रुपयांचा निधी मंजूर. वसमत शहरातील शुक्रवार पेठ भागातील गट क्रमांक एकशे सत्याऐंशी मध्ये शासकीय गावठाण जमिनीतील असलेल्या बडा तलावातील गाळ काढण्याचे काम प्रगतीपथावर चालू आहे आणि यामुळे वसमत शहरातील नागरिकांना या बडा तलावाचा चांगला फायदा होणार आहे. मागील वर्षी पावसाळ्यामध्ये ढगफुटी होऊन अतिवृष्टीमुळे बडा तलावाची भिंत फुटून वसमत शहरातील अनेकांच्या घरामध्ये पाणी घुसून संसार उपयोगी साहित्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. अनेकांचे संसार उघड्यावर आले होते. यावर्षी देखील पावसाळ्यामध्ये पडझड होऊन घरामध्ये पाणी घुसू नये आणि नागरिकांची आर्थिक नुकसान होऊ नये, त्याचबरोबर सदरील भागातील विहीर बोरची स्थिती पाहता पाणी पातळी खोलवर जाऊन बोर विहिरी कोरडी झालेली आहे आणि वसमत शहरातील मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईला तोंड द्यावे लागते आहे. या सर्व बाबींचा विचार करता स्थानिक आमदार, स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी पाठपुरावा करून बडा तलावाचे खोलीकरण आणि भिंतींचे पिंचिंग करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी शासन स्तरावर मागणी केली होती. या मागणीचा विचार करत जिल्हा प्रशासन आणि शासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन एक कोटी पन्नास लाख रुपयांचे निधी नगर परिषद वसमत यांना उपलब्ध करून देण्यात आला आहे. सदर कामाची प्रशासकीय आणि तांत्रिक मान्यता लोकसभा निवडणुकीपूर्वीच मंजूर झाली असून तरी आजच्या आदर्श आचारसंहितेमुळे सदर काम हे निवडणुकीपुरते तात्पुरते स्थगित होते. निवडणुकीनंतर सदरचे काम हे प्रगतीपथावर असून या तलाव खोलीकरणामुळे परिसरातील नागरिकांना याचा मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे वसमतच्या नागरिकांनी स्थानिक आमदार राजू नवघरे यांचे आभार मानले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.